नमस्ते, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची हरभऱ्याची भाजी. मस्त चोळून घेतलेली आहे बरं का मी भाजी. आता लसण एक कोडी सोलून घेतलेला आहे छानपैकी. आता उकळीमध्ये आपल्याला कुटून घ्यायचं आहे लसण छानपैकी. बघा, म मुगाची डाळ घेतलेली आहे, मस्त पाणी टाकून आपल्याला भिगवायची आहे. वाटलं असतं तुम्ही हरभऱ्याची डाळ पण घेऊ शकता. छानपैकी भिगवून घेतल्यानंतर मी हरभऱ्याची भाजी घेतलेली, दोन चमचे आपण बेसन पीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. बघा, गॅस चालू केलेला आहे, कढईवरती ठेवलेली आहे, गरम होऊ द्यायचं तेल. तेल टाकून घेतलं, एकदम गरम होऊ द्यायचं. मस्त लसण जी आपण कुटून घेतलं होतं ते टाकायचं आहे. लालसर झाला ना त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला मिरची टाकायची आहे, एक चमचा आपल्याला त्याच्यामध्ये हळदच टाकायची आहे. चवीनुसार मीठ पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मस्त एक वेळेस हलवून घ्यायचं छानपैकी. हलवल्यानंतर बघा लालसर आपलं लसण झालेलं आहे बरं का. आता आपल्याला एक ग्लास पाणी ओतायचं आहे त्याच्यात. एक ग्लास पाणी ओतलं की मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. जी आपली मुगाची डाळ आपण भिजवून ठेवली होती ना ती पण आपण त्या कढईमध्ये टाकून घ्यायची. पुन्हा अजून आपण एक चमचा मिक्स करून घ्यायचं चमच्यानी बरं का. उकळी फुटलेली आहे, शेंगदाण्याचा कुट्टा त्याच्यामध्ये टाकून घेतला बरं का. लसूण शेंगदाण्याच्या कुट्ट्याशिवाय तर आपली भाजी मस्त नाही लागणार, त्यासाठी एक वेळेस भाजी घेतलेली आहे. भाजी मस्तपैकी टाकलेली, थोडी थोडी आपण एका हाताने एक चमचा पकडून एका हाताने चमचा हलवायचा आहे, दुसऱ्या हाताने भाजी टाकायची आहे. मस्तपैकी बघा किती छान घट एकदम भाजी झालेली आहे. आणि एक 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 गोष्ट विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका बरं का. नक्की लाईक करा और शेअर करा नक्की नक्की. बघा किती छान भाजी झालेली आहे, बघा किती छान झालेली आहे. तुम्ही बी नक्की नक्की ट्राय करा अशीच भाजी बनवायची. बघा किती छान लागत आहे भाजी, एकदम सुंदर सुंदर झालेली आहे. नक्की तुम्ही बी ट्राय करा. Bye bye.